नमस्कार, क्रांती न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. मोडनिंब जिल्हा परिषद मुलींच्या शाळेत आनंद बाजार उपक्रमाचे आयोजन. जिल्हा परिषद मुलींची शाळा मोडनिंब यांच्या वतीने विद्यार्थिनींमध्ये व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास व उद्योजकतेची बीजे रुजविण्याच्या उद्देशाने आनंद बाजार या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन मोडनिंब गावच्या सरपंच लक्ष्मीबाई पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून व प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. तर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा मोहिते मॅडम यांच्या हस्ते फीत कापून आनंद बाजाराचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी पाटील मॅडम, आतार मॅडम, बाबू तात्या सुर्वे, कैलास दादा तोडकरी, दत्ता बापू सुर्वे, कुरणअण्णा गिड्डे, राहुल केदार, नवनाथ मोहिते, सदाशिव पाटोळे, किरण तोडकरी, बालाजी वाघमारे, चंद्रकांत मोहोळ, सचिन सुर्वे यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक हरिभाऊ जाधव, शिक्षक राजन सावंत, रत्नप्रभा जाधव, अनिल मनाळे, जयश्री जाधव, नंदा शिंदे, रेखा जगदाळे, अशोक ढोबळे, सचिन साळवे, सारिका घोरपडे, संगीता घाडगे, स्वाती राजगुरू आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ढोबळे सर यांनी केले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांना केवळ अभ्यासापुरते मर्यादित न ठेवता व्यवहार ज्ञान, आर्थिक शिस्त आणि व्यवहारातील कौशल्य प्राप्त व्हावे या उद्देशाने आनंद बाजार उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास वाढून व्यवहारिक जीवनासाठी आवश्यक असलेले कौशल्य विकसित होण्यास निश्चितच मदत होणार असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.